भाजप आमदार पराग शहा यांनी कानाखाली मारलेला रिक्षावाला मराठी, संजय राऊतांचा दावा, भाजपवर आगपाखड. मुंबईतील भाजपाचे आमदार पराग शहा यांनी दोन दिवसांपूर्वी ज्या रिक्षावाल्याला मारहाण केली होती तो रिक्षावाला मराठी होता, असा दावा खासदार संजय राऊत यांनी केला आहे. भाजपाचे आमदार पराग शहा रस्त्यावर उतरून एका मराठी रिक्षावाल्याला मारतात आणि तो रिक्षावाला चुकला असेल, त्याने नियम मोडला असेल, पण भाजपाचे सरकार रोज नियम मोडत आहे. भाजपाने नियमबाह्य पद्धतीने मुंबई अदानीला देऊन टाकली आहे. मग पराग शहा जाऊन अदानींची कॉलर पकडणार आहेत का? त्यांच्यात एवढी हिंमत आहे का? पराग शहा हे देवेंद्र फडणवीसांना मिठागराची आणि धारावीची जमीन अदानींना दिल्याबद्दल जाब विचारणार आहेत का, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला आणि ते सोमवारी मुंबई आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. मुंबईतील घाटकोपर पूर्वेकडील वाहतूक भागात वाहतूक नियमांचे उल्लंघन आणि पदपथांवर अतिक्रमण होत असल्याच्या अनेक तक्रारी येत होत्या. वल्लभबाग लेन आणि खाऊगली भागात अनेक दुकानदारांनी पदपथावर खुर्च्या आणि बाकडे ठेवून अतिक्रमण केल्याच्या घटना समोर आल्या होत्या. यासाठी भाजपाचे घाटकोपर पूर्वचे आमदार पराग शहा यांनी शनिवारी या भागाला भेट दिली. पराग शहा महात्मा गांधी रोडवर असताना एका रिक्षावाला रॉंग साईडने रिक्षा चालवताना त्यांना दिसला. त्यामुळे पराग शहा प्रचंड संतापले. त्या संतापाच्या भरात पराग शहा यांनी रिक्षावाल्याच्या कानाखाली लगावली. रिक्षावाल्याच्या कानाखाली मारतानाचा पराग शहा यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यावर अनेक उलटसुलट प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. जर रिक्षा चालकाने नियम मोडला असेल तरी आमदाराने कायदा हातात घेण्याचे अधिकार आहेत का, असा सवाल काही जणांनी विचारला. परंतु काही लोकांनी पराग शहा यांच्या कृतीचं कौतुक केले. मात्र पराग शहा यांनी ज्या रिक्षावाल्याला मारहाण केली त्याचे नाव समोर आले नव्हते. परंतु आता संजय राऊत यांनी मारहाण झालेला रिक्षावाला मराठी असल्याचा दावा केला आहे. परिणामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठी विरुद्ध अमराठी असा वाद उफाळून येण्याची शक्यता आहे.
केलंय की दऱ्याखोऱ्यातल्या मराठी माणसांनी मशालीला आईस्क्रीमच्या कोनासारखा
नाही नाही ठीक आहे. अजी कोणते आशिष शेलार काय म्हणतात त्याच्यावरती या राज्याचं नाव तर भाजपचे राजकारण हल्ली चालत नाही, मुंबईतले राजकारण चालत नाही त्यांच्या बोलण्यावर, हे त्यांनाही माहिती आहे.
आशिष शेलार.
तेव्हा असे टीका टिप्पण्या करून काही आम्हाला फरक पडत नाही. ही मुंबई मराठी माणसाची. भारतीय जनता पक्षाचा आमदार पराग शहा हा रस्त्यावर उतरून एका मराठी रिक्षावाल्याला मारतो. तो चुकला असेल, त्याने नियम मोडला असेल, पण भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यामध्ये रोज नियम मोडत आहे. मी कालही म्हणालो, नियमबाह्य पद्धतीनं अदानीला अख्खी मुंबई दिली. पराग शहा जाऊन अदानीची कॉलर पकडणार आहेत का? हिंमत आहे? किंवा पराग शहा जाऊन devendrafadnavis जाब विचारणार आहेत, तुम्ही नियमबाह्य पद्धतीनं मुंबईतल्या जमिनी मिठागृह धारावीचे भूखंड कसे दिले? महानगरपालिकेनं नियम मोडून एफ एस आय संदर्भातले निर्णय नियमबाह्य पद्धतीनं अदानीच्या सोयीचे कसे घेतले? या संदर्भात पराग शहासारखे जे नवीन गुंड निर्माण झालेले आहेत राजकारणातले, ते प्रश्न विचारतील का? जर त्यांनी तो प्रश्न विचारला तर मी त्यांच्या रिक्षाला रिक्षावाल्याला मारल्याचं समर्थन करेन.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.